महापरिनिर्वाण दिनाच्या पूर्वसंध्येला मेणबत्ती लावून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन. राज्यघटनेचे जनक भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना 6 डिसेंबर 1956 रोजी महापरिनिर्वाण प्राप्त झाले. महापरिनिर्वाण दिन हा दिवस भारतीयांसाठी दुःखाचा, गांभीर्याने पालन करावयाचा दिवस असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिन समन्वय समितीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त महामानवास अभिवादन कार्यक्रमाचे आयोजन केले होते. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन करण्यासाठी गुरुवारी रात्री 12 वाजता बाबासाहेब आंबेडकर चौकात भीमसैनिक मोठ्या संख्येने एकवटले होते. यावेळी शहरातील भीमसैनिकांच्या वतीने कॅन्डल मार्च काढण्यात आला. यात विविध पक्ष, संस्था, संघटनांच्या वतीने महामानवास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. अभिवादन प्रसंगी बुद्धवंदना घेऊन बाबासाहेबांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी अनेक धम्मबांधव, महिला, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Awaaz N News Marathi, Nandgaon.